झाला कोणाचा कांदा घेतला का सेंटरवर?
नाही.
तुम्हाला माहिती आहे का सेंटर कुठे आहे?
नाही.
आणि ऐका. आणि काय भावाने घेतला जातो माहिती आहे का?
असं गणित आहे का? एका शेतकऱ्याला तुम्ही नाही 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 या वर्षी सांगा, मागच्या वेळेस.
मागच्या वेळेस मागच्या वेळेस म्हणजे आताच या वर्षीच्या उन्हाळ्यात
आजचं सांगा तुम्ही माझ्या
लाल लालचं लालचं बोला, लालचं लालचं विचारायचं.
लालचं जे आहे ना, जे गव्हर्नमेंटनी जे हे फिक्स केलं की एवढ्या एकर एवढ्या एकरला पंधरा पंधरा टनाचा आहे यावेळेस.
किती? किती? आकडा सांगा. या शेतकऱ्याचा बरोबर.
हा पंधरा टनाचा नाही, पर याच्या याच्यावर आहे सात बाराच्या सात बाराच्या हिशोबाने
पर- पर
बरं, आजचा आजचा तुमचा आजचा नाफेड खरेदीचा रेट काय?
तुमची जेवढी जमीन आहे.
आजचा रेट आहे?
आजचा रेट बघा सतराशे चौवेचाळीसचा रेट आहे. हे बघा मी तुम्हाला एक रेटचा फॉर्म्युला आहे, ऐका.
मग आता सतराशे चौवेचाळीस ऐका, मार्केट निघतंय दोन हजार आणि नाफेड शेतकऱ्याला सपोर्ट करताय का रक्त पित आहे? शेतकऱ्याचं काय करताय नाफेड? तुम्ही ऐका थोडस.
ऐका ऐका बघा, हे
जर दोन हजारचा मार्केट व्हॅरी घेत आहे तर मग नाफेड भाव काढण्याचं काम करत आहे का शेतकऱ्याला मदत करण्याचं काम करताय का शेतकऱ्याचं रक्त पिण्याचं काम, हे तुम्ही सांगा.
तुम्हाला हे भाव बघा, मी तुम्हाला याच्यासाठी घेऊन आलोय. आपला भाव काय गव्हर्नमेंट हे दिला आहे.
गव्हर्नमेंटचा तोच विषय म्हणतो ना आम्ही. मग गव्हर्नमेंट आमचं रक्त पित आहे, जर बाहेर भाव जास्त आहे मग गव्हर्नमेंटला काय करायचं आहे? आज सतराशे नाही भाव, तर मग गव्हर्नमेंटला हे सुचवायचं आहे का सतराशेच्या वरती कोणी कांदा खरेदी करायचा नाही माहिती झालं.
किती एम एम
दुसरी गोष्ट अशी आहे, दुसरी गोष्ट अशी आहे, ऐकून घ्या.
पंचेचाळीस एम एम चा पुढचा कांदा दोन हजार रुपये रेट निघाला.
अहो, मग आजचा रेट निघाला, मी तेच म्हणतोय. मी हे बघा,
तुमचा आजचा
तुम्ही आमचे भाव काढायला मला
नाही, हा आजचा रेट आहे हा.
हा.
आणि हा रेट हा हे रेट जे आपण रोजचे रोज काढतो ना, हे बघा एक
हा कोणी काढला?
हा इथेच निघतोय बघा, मार्केटचे जे रेट येतात
नाही नाही, पिकवणारे पिकवणारे आम्ही, पिकवणारे आम्ही, रेट करणारे तुम्ही.
हा.
कोणत्या निकषावर काढले तुम्ही?
कोणत्या निकषावर?
व्यापारी जास्त रेट करत असतील आणि गव्हर्नमेंट जर सतराशे रेट काढतो तर हे तुम्ही काय रक्त पिण्याचं काम करताय का?
त्यांना दोन पैसे मिळावे म्हणून आहे ना.
मग हे काय करताय तुम्ही?
मग हे काय करताय तुम्ही?
अहो, पण हे नाफेडच्या हातात नाही हे रेट काढायचं.
अहो, कोणाच्या कोणाच्या हातात आहे?
कोणाच्या हातात? कोणाच्या हातात?
बंद करा ना मग.
हा तुमचा सतराशेचा भाव.
अहो, तुम्ही हे नाफेड बंद करा.
तुमच्या
शेतकरी म्हणून राहिले का नाफेड चालू करा असं?
तुम्ही एक काम करा,
तुम्हाला
कोणत्या शेतकऱ्याची मागणी आहे नाफेड चालू करायची?
तुम्ही एक काम करा, तुम्ही डायरेक्ट निलावात खरेदी करा, आमचा काय ऑप्शन?
शासनाकडे मागणी केली का?
नाही तर नाफेडचे खरेदी बंदच करा.
निलावात खरेदी करा.
नाफेड ही संकल्पना
अरे निलावात काय खरेदी करा? जर समजा दोन हजार रुपये रेट जर कांदा नसेल तर तुम्ही
सतराशे
तुम्हाला नाफेडची मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे का?
आमचा कांदा चार हजार खरेदी केला पहिला.
अहो, तुम्ही
शेतकरी लुटायला नाफेड चालू केलेलं आहे.
गव्हर्नमेंटने नाफेडला सांगितलेलं आहे. जर समजा नाफेड ही संकल्पना गव्हर्नमेंटची शेतकऱ्यांना दोन पैसे मिळावे म्हणून आहे ना.
मग आता काय करते नाफेड?
जर मार्केट जर व्यापारी दोन हजार रुपयांनी जर माल खरेदी करून राहिले,
पैसे कमी करते का जास्त देते? हे बघा,
हे व्यापाऱ्यांना पण सांग.
प्रत्येक वाक्य आहे.
बरं का? तुमच्या हातात नाही मग कोणाच्या हातात आहे ते तरी सांगा ना आम्हाला.
गव्हर्नमेंटच्या आदेश
नाही, नाही, हे खरेदी तुमच्या अंडर आहे ना कंपनी सर्व?
गव्हर्नमेंटचा आदेश आहे ना.
कंपनी अंडर आहे.
आता अगोदर आहे ना.
जे पॉलिसी आहेत ना,
तुमचे रूल समजून सांगा आम्हाला पहिले.
समजून सांगा.
तुमचे रूल काय आहेत, नाफेड खरेदीचे रूल काय आहेत, हे पहिल्यांदा आम्हाला सगळ्यांना समजून सांगा. आणि तुमचे रोजचे भाव कुठे येतात, ते शेतकऱ्यांना कापर्यंत जातात का नाही जातात, का जात नाही, आणि नाफेडच्या एजंटच्या असं तुमच्याकडे रेकॉर्ड आहे का त्या भावाने खरेदी केलेलं आहे सगळ्यांनी का जी रोजची पहिले त्याच्यापेक्षा त्याच्यापेक्षा पहिल्यांदा आम्हाला तुमची अ, संकल्पना काय आहे ना, नाफेड खरेदी कशी आहे, ही पहिल्यांदा आम्हाला समजून सांगा.
रोज काय भाव खरेदी केला जातो आणि तो पण टाकत जातो.
हा. बघा, आपली खरेदी आहे ना सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ऑर्डरनी आहे. जे कंझ्युमर अफेअर्स मिनिस्ट्री आहे त्यांच्या अंडर आहे, पियुष गोयल आपले मंत्री आहे त्यांच्या अंडर आहे. या खरेदीचं काय आहे काय आहे? या खरेदीचं स्कीमचं नाव आहे प्राईस स्टेबिलायझेशन फंड. म्हणजे जिथे बाहेर जर कांदाचे भाव वाढले आपल्या दुसऱ्या राज्यामध्ये, ठीक आहे, तर त्या ह्याच्यामध्ये हा कांदा आपण इथे स्टोअर करू. उन्हाळा कांदा असेल तर आपण स्टोअर करू, जेव्हा तिकडे भाव वाढते तिथे पाठवायचे आणि जेव्हा लाल कांद्याच्या वेळेस डायरेक्ट खरेदी करून.
ही झाली संकल्पना.
त्याच्या under-
खरेदीची खरेदी कशी आहे तुमची ते कळवा.
हे बघ, आपली आपली खरेदी जी आहे, आपल्याकडे दहा बारा फेडरेशन आहे, ते फार्मर प्रोड्युसर कंपन्यांचं फेडरेशन आहे, त्यांच्या अंडर फार्मर प्रोड्युसर
आवाज आला पाहिजे बरं का त्यांचा, पुढे घ्या.
त्या सेंटरना खरेदी करतात. ठीक आहे. सध्या आपल्याकडे बारा फेडरेशनची आपण मागे उन्हाळा कांद्याची खरेदी केली होती जुलैमध्ये, ऑगस्टमध्ये, आणि आता आपण त्यांच्याकडून खरेदी आता पण चालू आहे आपली लाल कांद्याची खरेदी. तर त्यांच्या अंडर जे फार्मर प्रोड्युसर कंपन्या आहेत त्या त्यांच्या याच्यामध्ये एरियामध्ये खरेदी करतात. कुठलं
त्यांच्या एरियामध्ये म्हणजे कुठे खरेदी करतात?
म्हणजे आता जिथे इथे आपलं शिवार शिवार खरेदी नाही करत, ते आपलं जे सेंटर उघडलेलं आहे तिथे शेड आपण आणतो आणि जो एखादा शेड घेतला असेल भाड्याने तर त्यांचा स्वतःचा शेड असेल तर तिथे ते
शिवार खरेदी करतात का सेंटर? तिथे किती शेतकऱ्यांचा कांदा घेतला जातो तिथे?
तिथे जेवढे शेतकरी आले तेवढे त्यांना घे त्यांना घेणं भाग आहे. तर तो कांदा आपल्या हे बघा, गव्हर्नमेंटने काही निकष फिक्स केलेले आहे.
इथं उपस्थित सगळे शेत
इन्स्ट्रक्शन आहेत. आता जर आम्हाला सरकार म्हटलं, गव्हर्नमेंटकडून आदेश आला, याच्यामध्ये आमचं काही ऐका ना,
अहो, तुमची मागणी गेली पाहिजे, तुमचा गेला पाहिजे.
खरेदी बंद करा तेव्हा सरकारला समजेल का बंद केली.
तुम्ही काय करता?
स्थानिक लेवलला बंद करून द्या ना तुम्ही.
काही हे नाहीये ना, याच्यामध्ये हातात ही गोष्ट नाहीये.
आमचा आरोप आहे. आमचा तुमच्यावर आरोप आहे.
कामकाज बंद करून द्या ना. जर व्यापारी दोन हजार गिराणा दिला ना मग
तुम्ही शासनाला हे कळवायला पाहिजे का मी इथे मार्केट कमिटीला हे हे भाव निघताय आणि ह्या भावापेक्षा आपल्याला उच्च दर्जाने खरेदी करावी लागतील. बरोबर आहे ना?
अहो, तुम्ही वर रिपोर्ट द्या ना, तसा बंद करून द्या ना, स्थानिक खरेदी बंद करा ना तुम्ही.
चार हजार मध्ये खरेदी करा.
जर दोन हजार व्यापारी गिरा तर तुम्ही बंद करून द्या ना सतराशे.
आमच्या याच्यामध्ये
अहो, तुम्ही शेतकऱ्यांमधील दुवा आहेत ना, मग तो पाठवलं पाहिजे ना तुम्ही.
प्रत्येक तुमची एजन्सी शेतकऱ्यांना हे सांगते. हे झालं, हे झालं, ऐक. प्रत्येक तुमची एजन्सीचे जे तुम्ही या फोन पण केला होता की माझा कांदा स्वतः पंधराशे रुपयाने घेतला आणि त्या दिवशी नाफेडची खरेदी अठराशे रुपये होती. इथं पाऊस सुद्धा मी तुम्हाला त्या दिवशी सांगितली होती.
आणि
ती अर्थव अर्थव काहीतरी एजन्सी आहे, त्याने कुठलीही पावती नाही. बरं, नाफेडचा जो पैसा येतो तो कुठे आला पाहिजे? बँक अकाउंटला आला पाहिजे शेतकऱ्याच्या. ते कसं काय कॅश करतात?
कॅश कुठे नाही येत.
करतात सगळं. कसं काय रे सांगा शेतकऱ्यांना. सांगा.
हो, ऐका ना मग, बरं का.
मग याला याला पाठीशी कोण घालतंय?
बरं का?
कोण घालतंय या प्रशासनाला पाठीशी? काय वेठीस धरलंय आम्हाला तुम्ही? सगळ्या बाजूने सगळ्या बाजूने आम्हाला कुठं घेतलंय बोला तुम्ही. सगळ्या बाजूने आम्हाला वेठीस धरलंय तुम्ही, सगळ्या बाजूने. तुम्ही भ्रष्ट, तुम्ही शंभर टक्के भ्रष्ट आहात. हा आमचा आरोप आहे.
भावाचं
भाव ठरवणारे कोण मध्ये?
तुम्ही याच्यासाठी त्यांच्यावर अंकुश ठेवत नाही.
खर्च आम्ही करायचा, केंद्र सरकार ठरवणार.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.